नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा Astro Abhiraj. आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजचा दिवस ग्रह नक्षत्राच्या हालचालीमुळे तुमच्या जीवनावर काय परिणाम करणार आहे, चला तर जाणून घेऊ बारा राशी आजचं भविष्य. मेष राशी, आज तुमच्यासाठी ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला दिवस आहे. कामाच्या ठिकाणी नवीन जबाब जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक बाबीत थोडासा संयम ठेवा. मोठे निर्णय टाळा. कुटुंबासोबत वेळ घालवा, वाद टाळा. उपाय, हनुमानजीच्या चरणी लाल फूल अर्पण करा. वृषभ राशी, आज मानसिक ताण कमी होईल. नवीन योजना आखेल आणि काहीतरी वेगळं शिकण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या, थकवा जाणवेल. उपाय, पांढऱ्या वस्त्रातील गरजूला दान करा. मिथुन राशी, आज मित्रांकडून चांगली बातमी येईल. नोकरीत वरिष्ठांकडून तुमचं कौतुक करतील. विद्यार्थ्यांसाठी दिवस उत्तम. जास्त बोलून नातं बिघडू नका. उपाय, गणपतीला दुर्वा अर्पण करा. कर्क राशी, आज घरातील जबाबदाऱ्या वाढतील. पैशाच्या बाबतीत स्थिर येईल. प्रेमसंबंधात गैरसमज होऊ शकतो, संयम ठेवा. प्रवास योग्य आहे. उपाय, पाण्याच्या प्रवाहात तांदूळ विसर्जित करा. सिंह राशी, आज तुमचा आत्मविश्वासामुळे अडथळे दूर होतील. नोकरीत पदोन्नती किंवा नवे जबाबदारी मिळू शकते. व्यवसायात नफा, आरोग्य चांगलं राहील. उपाय, सूर्याला जल अर्पण करा. कन्या राशी, आज तुमच्यासाठी खर्चाचा दिवस आहे. नवीन वस्तू खरेदीची इच्छा होईल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. मित्रांकडून मदत मिळेल. उपाय, आई दुर्गेची आरती करा. तुळा राशी, आज तुमच्या निरीक्षणामुळे फायदा होईल. व्यावसायिकांना नवे कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतात. घरात आनंददायी वातावरण राहील. आरोग्य ठीक राहील. उपाय, पांढरं फूल देवीला अर्पण करा. वृश्चिक राशी, आज मन थोडं अस्वस्थ राहील. कामातील दडपण जाणवेल. आर्थिक बाबीत संयम ठेवा. जुन्या मित्रांकडून भेट मिळेल. उपाय, शनी महाराजांना काळं तीळ अर्पण करा. धनु राशी, आज प्रवासाचा योग आहे. नोकरीत बदल होण्याची शक्यता. विद्यार्थ्यांना मेहनत घेतली तर यश नक्की. आर्थिक स्थिती हळूहळू सुधरेल. उपाय, विष्णू मंदिरात दीपदान करा. मकर राशी, आज तुमच्या मेहनतीला फळ मिळेल. नोकरी व्यवसायात प्रगती, कुटुंबात सुख राहील. आरोग्य उत्तम. उपाय, श्री गणेशाला मोदक अर्पण करा. कुंभ राशी, आज तुमच्यासाठी धाडस दिवस आहे. नवे संपर्क लाभदायी ठरतील. जुन्या अडचणी दूर होतील. प्रेमसंबंधात दिवस उत्तम. उपाय, शनिदेवाला काळं वस्त्र दान करा. मीन राशी, आज आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल. धार्मिक कार्यात सहभाग घ्याल. पैशाचा योग वापर करा. नवीन काम सुरू करण्यासाठी शुभ दिवस. उपाय, गुरुवारी पिवळ्या वस्त्राचं दान करा. मित्रांनो, हे होतं एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं संपूर्ण राशी भविष्य. तुमची रास कोणती आणि आजचं भविष्य तुम्हाला कितपत खरं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Astro Abhirajला. पुन्हा भेटूया उद्या नवीन राशी भविष्य घेऊन. धन्यवाद.